नमस्कार, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मी सध्या पुण्यातल्या नदीपात्राच्या परिसरात आहे. माझ्यासमोर एक अष्टभुजा दुर्गा मंदिर आहे. या परिसरामध्ये या ठिकाणी माझ्या मागे जर आपण पाहिलं तर कबुतरांची संख्या ही जरा वाढल्याची आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी कबुतरांचं साम्राज्य आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर यांचं साम्राज्य इथं असण्याचं कारण म्हणजे काही पशुप्रेमी जे आहेत ते या ठिकाणी त्यांना या ठिकाणी खाद्य घालण्याचं काम जे आहे ते करत असतात. मात्र काल याच ठिकाणी यांना या ठिकाणी खाद्य घालू नये यासाठीच एक आंदोलन जे आहे ते करण्यात आलं होतं आणि ते आंदोलन करते माझ्यासोबत आहेत. सर, काय नेमकं कशामुळे तुम्ही आंदोलन केलं होतं, काय कारण आहे?
कालच आम्ही आमच्या एरंडोने सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने इथं पक्षप्रेमींना हात जोडून विनंती केली, पुणेकरांच्या आरोग्यासाठी हात जोडून विनंती केली. तुम्ही आत्ता Pune महानगरपालिकेने पण काही दिवसांपूर्वीच पारव्यांना अन्न टाकू नये अशी बंदी आली. त्याचं कारण म्हणजे काय, श्वसनाचे जे त्रास होत आहेत लहान मुलांना, ज्येष्ठांना त्रास होत आहेत, तर ते जे आज डिटेक्ट होऊ शकत त्याच्यावरती औषधं नाही आहेत, अशी परिस्थिती आज Pune महानगरपालिकेमध्ये. हे बघून आम्ही आज इथं काल इथं आंदोलन केलं आणि यांची पारव्यांची संख्या गेली 10 वर्षामध्ये 150 पट वाढलेली आहे. त्या तुम्ही जर का बघितलं असेल तर कावळे नष्ट झालेले, Pune शहरातून कावळे कमी झाले, चिमण्या कमी झाल्या आहेत, नंतर साळुंक्या कमी झाल्या, असे अनेक पक्षी कमी झालेत आणि फक्त पारव्यांची संख्या वाढलेली आहे, म्हणून आम्ही काल इथं आंदोलन केलं.
तुम्ही दुसरा देखील असा आरोप करताय की यामुळे पिंडाला देखील कावळा शिवत नाहीये, त्यांच्याऐवजी कबूतरच पिंडाला शिवतायत असा आरोप देखील करताय.
आरोप नाही, आम्ही हे प्रत्यक्ष तुम्ही जर का वैकुंठला जाऊन बघितलं किंवा इथं पुढे संगम घाटामध्ये किंवा इथं ओंकारेश्वर घाट आहे, इथं दशक्रियाचे कार्यक्रम होतात. त्या दशक्रियाच्या कार्यक्रमाला पहिली पिंड ठेवलं जातं, त्या भाताचं पिंड ठेवलं असतं, तांदळाचं पिंड, त्याला पहिली कबूतर येतं, कारण कावळे पण त्या जंगली कबुतरांना घाबरतात, अशी Pune शहरातली परिस्थिती आहे.
काय यांची इतकी संख्या वाढण्याचं नेमकं काय कारण आहे, कशामुळे यांची संख्या वाढली आणि कावळ्यांची संख्या का कमी झाली असं काय वाटतं? तुम्ही काय याच्यावरती अभ्यास केलाय?
साहेब, तुम्ही बघितलं ना तर बाकीचे सर्व पक्षी घर बांधतात, पण हे पारवे घर नाही बांधत, ते कुठेही कुठल्याही स्लॅबवरती थांबतात आणि त्याचे अंडी टाकतात आणि त्याच्या माध्यमातून त्यांची पैदास निर्माण होते. सर, पण यांना घर बांधायची कला त्या पक्ष्यांमध्ये नाहीये, अशी मी या माध्यमातून आपल्याला विनंती करतो.
आता यांची संख्या या ठिकाणी आपण जर पाहिली तर मोठ्या संख्येने या ठिकाणी हे कबुतरांची संख्या या ठिकाणी आपल्याला वाढल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर अनेक पक्षीप्रेमी जे आहेत ते या ठिकाणी येऊन यांना दाणे देखील टाकले जातात. मात्र या ठिकाणी जर ते पशुपक्षी प्रेमी जे येतात इथं, ते आपल्या रील्सच्या कंटेंटसाठी देखील या कबुतरांचा तितकाच वापर करताना आपण सर्रासपणे सोशल मीडियावरती पाहिलेला आहे. खरं तर तुम्ही एक महानगरपालिकेचा उल्लेख केला, त्याच्यामध्ये असं सांगितलं की यांच्यामुळे आपल्याला श्वसनाचा आजार होतो. नेमका काय आजार आहे?
श्वसनाचा तो एक विषाणू आहे, त्याचं मला विषाणूचं नाव लक्षात नाही, पण त्यामुळे फुफ्फुसावरती त्याच्यावरती अटॅक होतो आणि त्यामुळे श्वसनाचे विकार होत आहे आणि त्याचं निदान पण लवकर सापडत नाही, त्यामुळे बरेचसे त्याच्यावरती मेडिसिन पण नाही आहेत. तर यासाठी महानगरपालिका अभ्यासपूर्वक त्यांनी तो निर्णय घेतलेला असून त्यामुळे त्यांनी Pune शहरात सगळीकडे फलक लावलेले आहेत. पण माझी या माध्यमातून विनंती आहे की त्यांनी या तीन ठिकाणी इथं नंतर इथं ओंकारेश्वर मंदिराच्या पुढं आणि अजून एक जो महानगरपालिकेचा ब्रिज आहे तिथं, असे तीन ठिकाणी बोर्ड लावायचे तात्काळ, ज्यातून इथं अन्न टाकल्यावरती कडक कारवाई होईल, अशी मी या ठिकाणीतून या माध्यमातून आपल्याला विनंती करतो महानगरपालिका.
त्या पिंडाचा एकदा परत एकदा विषय काढतो. खरं तर काय नेमकं समजा जर कबूतर पिंडाला शिवली तर प्रॉब्लेम काय?
हो, आता आपल्या धर्मामध्ये कावळ्यालाच श्रेष्ठ मानलेलं आहे. पूर्वजांच्या जर का मुक्तीसाठी जर का आपल्याला जायचं असेल तर कावळा शिवल्याशिवाय आपलं पूर्वजांना मुक्ती मिळत नाही असं धर्म विधान आहे. आणि हा मोक्ष, हा मोक्ष नाही किंवा मोक्ष म्हणण्यापेक्षा त्यांचं जी जी चक्र आहे ते चक्र म्हणजे हा जन्म मुक्त होण्यासाठी त्या पिंडाला कावळा शिवणं हे गेले अनेक वर्ष आपण ऐकतो, सगळीकडे धर्मशास्त्राने सांगितलं जातं.
मोक्ष पाहिजे असेल तर कावळा पाहिजे.
एवढंच माझ्या या माध्यमातून विनंती आहे पक्षीप्रेमींना.
नक्कीच. एकूणच जर आपण पाहिले तर यांच्याकडनं देखील पक्षीप्रेमींना सांगण्यात येते की या ठिकाणी येऊन कबुतरांना दाणे टाकू नका. खरं तर यांच्यामुळे तर आपल्याला खरं तर फुफ्फुसाचा जो आजार आहे तो होतोय आणि त्यामुळेच महानगरपालिकेने देखील एक निवेदन काढलेलं आहे की या ठिकाणी येऊन नागरिकांनी पक्ष्यांना खास करून कबुतरांना दाणे टाकू नये, त्यांच्यामुळे फुफ्फुसाचा आजार जो आहे तो पसरत आहे, त्यामुळे नागरिकांनी यांना दाणे टाकू नये. मात्र गेल्या अनेक महिन्यांमध्ये या कबुतरांची संख्या जी आहे ती सरांनी सांगितली त्या पद्धतीने 150 पट ही वाढलेली आहे आणि त्यामुळे या नदीपात्राच्या परिसरामध्ये असणाऱ्या घाटांवरती जी दशक्रिया विधी पार पडते त्या ठिकाणी त्या पिंडाला कावळ्यांच्या आधी मात्र या कबुतरांचा स्पर्श होतोय. आणि एकूणच या जो दादांनी सांगितलं ज्या पद्धतीने आपला कालचक्र चालत असतो त्या कालचक्रामध्ये कावळ्याला जितकं महत्व आहे की आपल्याला अखेरचा जो पिंड आहे त्याला कावळ्याचा स्पर्श होणे तितकंच महत्वाचं आहे. मात्र या ठिकाणी कबुतरांचा स्पर्श होत असल्याने एक वेगळाच वाद जो आहे तो समोर आलेला आहे. एकूणच आता पुढे या सगळ्याच काय होतंय हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.